shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 13 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजार दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. होळी हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. दरवर्षी होळीचे दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते. तर यावर्षी होळीचे दहन 13 मार्चला म्हणजेच उद्या गुरुवारी केले जाणार आहे. असे म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि यामुळे जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता ही आपल्या आयुष्यात यावी यासाठी होळीच्या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार होळीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छा ही पूर्ण होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ही सकाळी उंबरठ्यावरती ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, उद्या होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमासुद्धा आहेत आणि पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित केली जाते. दर महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते, परंतु हुताशनी पौर्णिमा जी आहे तर त्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणून किमान तरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा ही अवश्य करावी. ज्या घरातील स्त्री पौर्णिमेला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते.
आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दर पौर्णिमेला लक्ष्मीचे पूजन करतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच पैसा घरात टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं किंवा घरामध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे सुद्धा गरजेचे असते. तरच असे वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं गरजेचं असतं. तर यासाठीच उद्या प्रत्येक महिलांनी हा जो उपाय आहे तर हा न चुकता करायचा आहे, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. या दिवशी काही उपाय केल्याने आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच जाणवतील आणि म्हणून तुम्हाला उद्या सकाळी हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक पिंपळाचं पान, थोडीशी हळद आणि मीठ टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल तसेच तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कापड घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या हळदीची पेस्ट तयार करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे.
पहा, दर पौर्णिमेला आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो. जर घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, हळद घालायची आहेत आणि त्या कणकेचा तुम्हाला एक द्विमुखी म्हणजे दोनमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 7 अखंड उडदाचे दाणे जे असतात तर ते टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे उडीद नसेल तर मग चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि 2 लवंगा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यापाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचे रूप काढायचे आहेत, म्हणजेच अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. अष्टलक्ष्मी ही देवी लक्ष्मीची 8 रूपे आहेत. अष्टलक्ष्मी ही समृद्धी आणि संपत्तीची देवी आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा केल्याने अपार आशीर्वाद मिळतात असे मानले जाते आणि म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा जी आहे तर ती करत असतो. आता ही अष्टलक्ष्मीचे प्रतीक जे आहे तर ते आपल्याला कसं काढायचं आहे, ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलं आहे तर कुंकवाने तुम्हाला अशी 8 बोटं जी आहेत तर त्या कुंकवाची ओढून घ्यायची आहेत. पहिला बोट जेव्हा तुम्ही कुंकवाचं ओढणार आहे तेव्हा आदिलक्ष्मी असं म्हणायचं आहे आणि यानंतर पहिलं कुंकवाचं बोट जे आहे तर तुम्हाला ओढून घ्यायचं आहे. यानंतर दुसरं कुंकवाचं बोट तुम्हाला ओढायचं आहे. धनलक्ष्मी, यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असं तुम्हाला 8 कुंकवाची बोटं ओढून ही 8 अष्टलक्ष्मीची नावं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. भगवान विष्णूंनी स्वतः विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे की माता लक्ष्मी ही आपल्या घरी दिवसभरामध्ये 7 वेळा येत असते आणि जेव्हा असं अष्टलक्ष्मीचं प्रतीक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती असते तेव्हा माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते आणि यामुळे घरातील दरिद्री ही दूर होते.
यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत. यानंतर एक स्वस्तिक हे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन देखील द्यायच्या आहेत. हा दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करणार आहे तेव्हा तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावताना त्या दिव्याच्या वाती ज्या आहेत तर त्या पूर्व आणि पश्चिम अशा दिशेला येतील अशा पद्धतीने हा दिवा लावायचा आहे. यानंतर एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा अवश्य काढायचं आहे, कारण या दिवशी स्वयंपाकघराची देखील पूजा जी आहे तर ती केली जाते. स्वयंपाकघराची पूजा केल्याने घरामध्ये अन्नपूर्णा माता ही नेहमी प्रसन्न राहते. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता प्रसन्न असते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते. त्याचबरोबर एक स्वस्तिक हे आपल्या देवघराच्या मागच्या साईडला सुद्धा काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा देवघरामध्ये आपण असं स्वस्तिक काढतो तेव्हा घरातील दारिद्र्य, अघटित घटना ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच एक स्वस्तिक हे आपल्याला तुळशीच्या वृंदावनावरती सुद्धा काढायचं आहे, कारण या दिवशी तुळशीची खास करून पूजा केली जाते. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून तुळशीच्या वृंदावनवरती सुद्धा तुम्हाला या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि जिथे जिथे तुम्ही स्वस्तिक काढली आहे तर त्या प्रत्येक स्वस्तिकची तुम्हाला हळदी कुंकू लावून पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. अशोकाची पानं तुम्हाला भेटली तर अशोकाची पानं आणि आंब्याची पानं अशी दोन्ही पानं तुम्हाला एकत्र करून एक तोरण करून हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष, वास्तुदोष हा दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या सकाळी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा जो उपाय आहे तर हा सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.